आई आई असते हो. तुम्हाला सांगू, कुपुत्र जन्माला येईल पण कुमाता कधीच जन्माला येणार नाही, कधीच येणार नाही. ज्याला आई कळायची असेल ना, एक दोनच उदाहरणं देऊन मी पुढे जाईल. यशवंतराव चव्हाण या महाराष्ट्राचं राजकारण करत होते आणि गरिबी एवढी होती की, आणि जी जी माणसं मोठी झाली ना, गरिबीतून मोठी झाली. शाळेत शिकायला आईनं बाहेर ठेवलं, वडील नाही यशवंतरावांना, आणि आईनं शिकायला बाहेर ठेवलं. रेल्वेनं महिन्यातून एकदा यशवंता यायचा. लहान होता यशवंता, 14-15 वर्षाचं पोरग. डोक्यावरती पेटी, रेल्वे स्टेशनला उतरायचं आणि तिथून घरी यायला रात्री 10:30-11 वाजायचे. आई भाजी करून ठेवायची, पण गरम भाकरी करायला थांबायची. माझा यशवंत येणार आहे, गरम गरम भाकर देत आहे म्हणून उंबऱ्यात बसून वाट पाहायची. मग यशवंत आला की मग जेवण. दुसऱ्या दिवशी आई सोडवायला जायची, मिठी मारायची, पदरानं डोकं पुसायची. यशवंता शिक बरं बाबा चांगला, आपल्याला आधार नाही दुसरा कुणाचा, तू जर शिकला तर आपलं घर उजरण, नाहीतर अवघड आहे. एक दिवस यशवंतराव एका महिन्यात आले. 8 वाजता रेल्वे स्टेशन उतरले, पण रिक्षा भाड्यानं केली आणि घरी 9 वाजता हजर झाले, 8:45 9ला. आईला आश्चर्य वाटलं, पटकन उठली, यशवंताचा मुका घेतला, पदरानं डोकं पुसलं. यशवंता लवकर आला रे. आई मला शिष्यवृत्ती लागली, मला शिष्यवृत्ती लागली आणि मी रिक्षा करून आलो. मुका घेतला, जवळ घेतलं. यशवंता शिष्यवृत्ती सारखी लागेल याची गॅरंटी नाही बाबा, आपला पायपायी येत जा. यशवंतराव पुढे जाऊन फार मोठे झाले, मुख्यमंत्री झाले, गृहमंत्री झाले, देशाचं राजकारण करू लागले ना आई आजारी पडली. निरोप गेला आणि यशवंतराव विमानानं पुण्यात आलेत. डॉक्टर घेतला आणि घरी गेले. घरी गेल्याबरोबर उंबऱ्यात पाय वाजला. आईला दिसत नव्हतं आता, पण आवाज चांगला आहे, पण डोळ्यातून पाणी गळायला लागलं. मायबाप, लेकरांची ओढ काय असते ना, कधीतरी वृद्धाश्रमात येऊन पहा तुम्ही. आमचे सुधीर दादा माझ्या वृद्धाश्रमात आले होते. रडतात रे म्हातारे, रडतात रात्रीचे, तुम्हाला अंदाज नाही, अश्रूंनी घास भिजतात त्यांचे.
आमची एक आजी आता पडली, तिचा बॉल सरकला खुब्याचा, सारखं पोराला आठवण काढते. आणि पोरांनी 1 वर्ष कोंडून ठेवलं होतं घरामध्ये दारू पिऊन. दारू उतरली तर ती शिवभोजन थाळी 10 रुपयाची आणायची आणि तिला खायला द्यायची. 1 वर्ष पोटात अन्न नाही तर पाणी पिऊन झोपायची. डोळे तिचे खराब झाले. माझ्याकडे आल्यावर मी वर्सोवाची मुंबईची डोळ्याचं ऑपरेशन केलं आणि त्या दिवशी पडली, बॉल सरकला खुब्याचा. आता ताकद नाही अंगात, रक्त नाही, ऑपरेशन होत नाही आणि सारखी पोराची आठवण काढते. फोन केला त्या पोराला, अरे तू भेटून जा, पैसे काही खर्च करायचे नाही, मी करतोय सगळं, पण एकदा भेटून तर जा. मला म्हणला तिला माझ्या ताब्यात द्या, तिचा गळा दाबतो मारून टाकतो, म्हणजे संपला विषय. सांगा ना, कुपुत्र जन्माला आणि रोज रडते हो. दोन्ही भांडी केली लोकांची त्याने, तिने तिच्यासाठी. नवरा लहानपणी मेला, लहानपणी नवरा पोरांचा मेलेला असताना, पोरांचा बाप लहानपणी मेलेला असताना धुनी भांडी करून लोकांच्या फरशा घासून संडास साफ करून यांना वाढवलंय. आज काय आठवत नसेल त्या आईला. दुसरी एक परवाच्या दिवशी आमच्या आश्रमात आजी वारली. मी नाशिकला कथेला, आणि त्यावेळेस फोन आला. त्याच्या मुलांना आणि मुलींना मी फोन केला, घेऊन जा आता डेड बॉडी, शेवटी तरी तुम्ही तर एकदाही भेटायला आला नाहीत. आता येतो मग येतो, रात्रीचे 1 वाजले तरी तपास नाही, 2 वाजले तरी तपास नाही, मोबाईल स्विच ऑफ करून टाकला. दुसऱ्या दिवशी मी फोन केला, त्यांनी सांगितलं तुमचे काय पैसे असतील ते आम्ही देतो, माणसं मरतच असतात म्हणे, आता त्याला काय करायचं, सुट्ट्या मिळत नाही, पैसे काय असतील ते पाठवून देतो, तेवढा अंत्यविधी उरकून घ्या. त्यांना सांगितलं पैसे तुमचे नको, अंत्यविधी करतो मी, पण अरे तुमच्या आई आहे, तिनं जन्म दिला, 9 मास कष्टलासी दहाव्याने प्रसूत झाली, येताची कर्मजाड तुझी मान अडकली, अकांतु ते जननीये दुःखे दाय मोकली, एकदा तरी तिला शेवटचं तरी पहा. ते म्हणजे काय पाहायचंय आता, माणूस मेलं म्हणजे संपलं. अंत्यविधी आम्ही केला मायबाप, पोरं पाहायला सुद्धा आले नाही. आज मला सकाळी फोन होता, तिचं डेथ सर्टिफिकेट पाहिजे. मी म्हणलं कशाला पाहिजे, तिच्या नावावर कुठं प्रॉपर्टी आहे त्या नावावर करून घ्यायच्यात. मायबाप, यशवंतराव चव्हाणांची आई, तिनं ओळखलं माझा यशवंत आला, नुसता पाय वाजल्यानं ओळखलं ती आई असती. यशवंतराव जवळ गेले, हात हातात घेतला आणि यशवंताला म्हणली, आला, आलो आई, रिक्षाला पैसे कुठून आणले रे बाबा? आणि मग यशवंतराव रडायला लागले की आता मी मुख्यमंत्री झालो, आता माझे पोलीस लोक मला सॅल्यूट करतात, माझ्या गाडीचा दरवाजा PSI उघडतो, PI उघडतो, कमिशनर मला सॅल्यूट करतो, मी विमानानं फिरतोय आणि माझ्या आईला वाटतंय माझा यशवंत अजून गरीब आहे. ती आई असते बरं. एवढं कशाला, या लातूर जिल्ह्यामध्ये, बहुतेक लातूरच जिल्हा असेल त्यांचा मला माहिती नाही, डोळ्यांचे ऑपरेशन करणारे सर्जन आहेत. 1 लाख डोळ्याच्या पुढं ऑपरेशन केलं. डॉक्टर तात्याराव लहाने यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला. आणि 90-91 साली कळालं की किडनी फेल आहे, किडनीचा आजार आहे. कोण किडनी देणार, कोण किडनी देणार? हे 90-91ला मेडिकल सायन्स इतकं काय प्रगत नव्हतं. आणि मग कुणाचीच किडनी मॅच होईना. आणि शेवटी किडनी मॅच झाली त्यांच्या आईची, अंजनाबाईची किडनी मॅच झाली. वेगवेगळ्या टेस्ट झाल्या, किडनी ट्रान्सफर करण्याचं ठरलं. लहानगे विठ्ठल तात्याराव विठ्ठल लहाने आत्ता ते मेडिकल सायन्सला शिकत होते त्यावेळेस. त्यांनी डॉक्टरांना सांगितलं आणि तिथं की ऑपरेशन होतपर्यंत तात्या आणि आई समोरासमोर नाही आली पाहिजे. पण निरोप राहिला वरती आणि वॉर्ड बॉयनं स्ट्रेचरवर खाली आणताना 2 लिफ्टमधून, लेडीज वॉर्डमधून अंजनाबाईंना आणलं आणि जेंट्स वॉर्डमधून तात्यांना आणलं, काय असेल ॲडमिट करायला आता. आणि दोन्ही स्ट्रेचर असे समोरासमोर आले. तात्यानं आईकडं पाहिलं आणि 1 लाख डोळ्याचे ऑपरेशन करणारा मनुष्य आहे, डोळा किती नाजूक अवयव आहे, पण तात्या रडायला लागले आईकडं पाहिल्यावर. ती आई असते बरं का, लय मोठा आधार असतो आईचा. आईकडं पाहिल्यावर रडायला लागले. आई म्हणली, ए तात्या रडतो कायला, माझा वाघ आहे ना तू, मी आहे ना. म्हणली कायला रडतो तू, काही होत नाही जा, मी आहे ना भक्कम तुझी आई. तात्या रडता रडता गेले, आईकडं पाहत पाहत हात केला आणि ऑपरेशन थिएटरमध्ये नेल्यावर आईनं सांगितलं, माझं ऑपरेशन करणारा डॉक्टर कोणी, त्याला इकडं बोलवा. त्याला बोलवलं. त्याला म्हणली, तू माझं ऑपरेशन करणार आहे? म्हणला हा. म्हणली, ये बघ, माझी एक किडनी काढ, माझ्या तात्याला बसव, आणि ती जर बसली नाही तर दुसरी सुद्धा काढायची आणि माझ्या तात्याला बसवायची, पण कोणाला विचारायचं नाही. म्हणजे काय असन माझ्या अंगठे बिंगठे आताच घेऊन ठेव. ती आई असते मायबाप. ऑपरेशन झालं, शुद्धीवर आली आणि 4-5 दिवसानं जरा बरं वाटायला लागलं. भिंतीला धरी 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 त्या वार्डात गेली आणि तात्या जिथं होते ना तिथला चेहरा असा वंजळी धरला आणि मुखे घेतले, तात्या बरं आहे ना रे बाबा तू, किती कापलंय ते पाहिलं नाही, कोणत्या बाजूची किडनी काढून त्याला बसवली पाहिली नाही. 91 सालापासून आता 2024 चालू आहे, 23 चालू आहे, 24 लागेल, पण आई कधी म्हटली नाही की बाबा मी तुला माझी किडनी दिली. आई कधीच म्हणत नाही. ती आई असते, कारण जी उन्हात राबते, आई मायेचा सागर आहे, आई दयेचा सागर आहे. मग ती विठ्ठलाची असू, तुमच्या आमचे असू, की श्रीमंताचे असू, की गरिबाचे असू.
आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवना आकार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवना आकार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवना आकार. मायेचा सागर जीवना आधार, मायेचा सागर जीवना आधार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवना आकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवन आकार.
आई आई असते मायबाप. नीराबाई अशुभाच्या शकुनानं तिचा जीव कावरा बावरा झाला. सूर्यदेव माथ्यावर आला. मध्यानाच्या धगीनं पायाखालची भूमी तप्त झाली. पांदीच्या शेवटच्या टोकावर बसलेले गोविंद पंत आता नीराबाईचा चेहरा डोळ्यापुढे दिसू लागला. गावाच्या गावपांदीतून ते वाटचाल करू लागले ते आपे गावाकडं. पत्नी नीराबाई त्यांच्या आगमनाकडे डोळे लावून बसली होती की आता येतील आणि विठूला घेऊन येतील. पण लांबून येणारे पती एकटेच पाहिले आणि त्यांना चक्कर आली. विठू आलाच नाही. आईची उपेक्षा करून नवसा सायासाने मिळवलेलं पुत्र असा अचानक जाऊ शकतो नाही, त्रिवार नाही. विठू गेला कुठे?
कसा गेला? कदाचित मी पूर्वजन्मी कुणा माय पुत्राची ताटातूट केली असेल म्हणून माझं बाळ मला सोडून गेलं. त्याचंच फळ म्हणून माझ्या भाळी पुत्र वियोगाचं दुःख तर कोरलं नाही ना. निराबाई मनाशा मनाशी बोलू लागली, विठू परत कधी आलाच नाही का? येणार नाही याची चिंता मनाला लागली. निराबाईच्या मनात अशुभाचे तरंग उठत होते. गोविंद पंत अरिष्टाच्या शांतीसाठी, संकटाच्या शांतीसाठी देवघराच्या पुढे बसले होते आणि मृत्युंजय जप करत होते. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधे पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मुक्षीर्यमामृतात. ओम शांती शांती शांती. ओंकाराचा मंत्र जप संपला. जन्म गावाच्या आठवणीमध्ये रमलेले इकडं आळंदीत बालयोग्याचं मन सतेज मौक्तिकावरचा शिंपला उघडावा त्याप्रमाणे विठ्ठलानं आपले नेत्र उघडले आणि तेवढ्यात समोरून आवाज आला, आशीर्वाद महाराज. एक मध्यम वयाचा ग्रहस्थ आशीर्वादाच्या आकांक्षेनं समोर हात जोडून उभा होता. उंच पुरा, झुपकेदार मिशा, गंध भाळी रेखाटलेला, जरी काठीचं धोतर, मध्यम काठी अंगयष्टी, ओठाखाची मिशा किंचित करड्या झालेल्या, समृद्धीनं युक्त असा पुरुषोत्तम आशीर्वादाच्या आशेनं बालयोगी विठ्ठलाच्या पुढे उभा होता. पायावर नतमस्तक झाला. दोन पायाच्या अंतरावर दोन सेवक बसलेले होते, उभे होते आणि ते बालयोग्याला निरखीत होते. विठ्ठल पंतानं जसा शिंपला उघडावा असे आपले डोळे तेजदार उघडले. समोर असलेला व्यक्ती पाहिला, माग दोन सेवक आशीर्वाद महाराज असं म्हणत असलेला. आणि विठ्ठल पंतानं पाहिलं आणि विठ्ठल पंतांच्या मुखातून अविरत आशीर्वाद बाहेर पडले, इष्ट फल प्राप्ती रस्तू. आशीर्वाद दिला, इष्ट फल प्राप्ती रस्तू. मध्यम वयाचा ग्रस्त आनंदानं उठला, चलाव महाराज चलाव. त्या विठ्ठलानं.